नमस्कार फ्रेंड्स, तर आपले गणपती बाप्पा बघा कसले भारी आहेत. आणि आज आपण मंडळाच्या गणपती बाप्पांना प्रसाद घेऊन जायचा आहे. एक 20भर किंवा 15-20 असे लोक असतील, ते येतात संध्याकाळी सगळे आरतीला. तिथं सकाळच्या वेळेला एवढे जण नसतात, पण संध्याकाळी सगळेजण असतात आरतीला. तर आज मी प्रसाद बनवला आणि आमच्या इकडं प्रसादाला म्हणजे असं नाही की आमच्या इकडं प्रसादाला की नाही गोडच पदार्थ द्यावा असं काही नाही बरं का. काहीही बनवून दिलं तरी पण चालतंय मंडळामध्ये. तो चेहऱ्याला काही लागलं बरं जाऊ दे. मी प्रसादाला तुम्हाला काय बनवलंय ते सांगते. चला, आज प्रसादाला मी काय बनवले हे सांगते आणि त्याचबरोबर तुम्हाला आमच्या मंडळाच्या गणपतीचं दर्शनही करून देते. तर चला आपण आज काय बनवायचं ते बघूयात. तर फ्रेंड्स, हे मी अर्धा किलो पोहे घेतलेत, एका पातेल्यात टाकलं आणि आता चांगलं धुवून घेऊया दोन पाण्यानं आणि पाणी गाळून ह्याला भिजत घालूयात. पोहे तर भिजतायत तोपर्यंत कढई गरम करायला ठेवूया गॅसवरती. आणि कढई चांगली गरम झाल्यावर ह्यामध्ये तेल टाकायचं आणि तेल पण चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं. मग ह्यामध्ये टाकायची मोहरी आणि जिरं. मोहरीचा असा तडतड तडतड आवाज आला पाहिजे बघा, तसं मोहरीचा मग चांगली फोडणी बसते कुठल्याही पदार्थाला. नंतर ह्यामध्ये आता कांदा, हिरवी मिरची, कढीपत्ता हे सगळं टाकले. कांदा आपल्याला चांगला लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. चांगलीच ह्या तेलामध्ये शेंगदाणा टाकून घ्यायचं आणि हे सगळं आता चांगलं मिक्स करून घेऊया. मंडळी, इथं अंधार आहे, व्यवस्थित दिसत नाही म्हणून मी मोबाईल दुसरा ठेवलाय टॉर्च लावून म्हणजे दिसण्यासाठी. तर आज आपण मंडळाच्या गणपती बाप्पाला प्रसाद बनवायचा आहे. आणि आमच्या इकडं का नाही प्रसादासाठी काही पण बनवतात, म्हणजे गोडच असलं पाहिजे असं नाही. तर आज मी पोहे बनवायला लागलेले आहे प्रसादासाठी. तर चला व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा, कसे कसे पोहे बनवलेत मी प्रसादासाठी हे बघूया. बघू शकता आता हे सगळं जिन्नस आहेत का नाही पोह्यामधलं सगळं चांगलं भाजलंय. ह्यामध्ये आता चवीनुसार मीठ टाकून घेऊया लागोलाग. आता ह्यामध्ये हळद पण टाकून घेऊया आणि हे चांगलं मिक्स करून घेऊया तेलामध्ये. आणि हे पोहे भिजत घातलेत बघा, किती सारे, खूप सारे पोहे आहेत भिजत घातलेत. तर हे टाकून घेऊया. हे जरा गरम आहे तरी पण मिक्स करूया. मोठीच कढई घेतली कारण बारक्या कढईमध्ये काय मिक्स करता आलं नसतं मला हे.
खूप जण असतात ना तिथं. आत्ता संध्याकाळच्या आरतीला सगळेजणच येतात सहसा. सकाळच्या एवढ्या आरतीला कोण जास्त नसतंय, तर संध्याकाळच्या आरतीला खूप जण असतात. अहो, किती जण असते तू तरी आरतीला?
थोडी असती, लई नसती ती.
तरी थोडी तरी किती?
15-20 जण.
15-20 जण तर ना. मग 15-20 जणांसाठी पोहे बनवलेत मस्त. तर फ्रेंड्स, 15-20 जण असतात आरतीला, म्हणजे जास्त आमची मोठी वस्ती नाही, जेवढी आहे तेवढे सगळेजण येतात. त्यांच्यासाठी आज पोहे बनवलेत मस्त मस्त, म्हणजे प्रसादासाठी बनवलेत. माझा एकटीचाच नसतो असा, अजून कोणाचा तरी प्रसाद असतो त्याच्याबरोबर. चला मग तुम्हाला मंडळाचा गणपती पण दाखवते मी आज आमच्या. आपलवून घेऊया, त्याच्यावरती प्लेट झाकूया. तर फ्रेंड्स, काय झाला विषय माहितीये का? खुश खबर म्हणजे मी एक, म्हणजे मला एक कसं मोटिवेशन भेटले बरं का. एक व्हिडिओ पाहिला मी, त्या व्हिडिओमध्ये असं होतं की चॅनलला किती पण वर्ष झालं तरी आपण त्याच्यावरती काम करत असलो तर आपलं चॅनल मॉनिटाईज होतंय, फक्त व्हिडिओ टाकायचं सोडायचं नाही. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे माझा एक व्हिडिओ पण आहे व्हायरल व्हायला लागलाय, म्हणजे त्याला 8-9 लाख असे व्ह्यूज आलेले आहेत. चाललाय तो पुढं, मिलियन मध्ये पण जाईल. मला अशी आशा आहे की सगळे व्हिडिओ माझे पुढं जे टाकणार आहे त्याची पण क्वालिटी भारी
दाखवते म्हणायचं, दर्शन घ्या असं म्हणायचं.
तर चला मंडळी, सगळा ओरडा खाऊन वगैरे झालेला आहे. मी सगळं आमच्या मंडळाच्या गणपती बाप्पाचं दर्शन करा. ह्या vlog मध्ये तुम्हाला दाखवते मंडळाचा गणपती आमच्या. चला तर मग. कोथिंबीर थोडीशीच आहे, टाकून घेतल्या. तर फ्रेंड्स, थोडासा की नाही खोबऱ्याचा खीस टाकूया याच्यावरती. कोथिंबीर काही नाही, कोथिंबीर अजून उगवायला लागल्या शेतामध्ये, थोडीशीच उगवल्या. चला तर फ्रेंड्स, मंडळाच्या गणपती बाप्पाच्या आरतीचा टाइम झालाय, प्रसाद घेऊन जाऊया. तर फ्रेंड्स, तुम्हाला आमच्या मंडळाचा गणपती आणि आमच्या मंडळाचा गणपती कसा वाटला तुम्हाला मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. चला तर मग भेटू पुढच्या vlog अशा. तर असंच सपोर्ट करत राहा. तोपर्यंत चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू अशाच पुढच्या vlog. तोपर्यंत बाय बाय.